आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
निर्माते भगवान कांबळे यांच्या स्ट्रेच सेव्ह वॉटर या शॉर्ट फिल्मला दुसरा क्रमांक. गार्डन क्लब कोल्हापूर 2024 या शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये डायरेक्टर सूरज बुरांडे व निर्माते भगवान कांबळे यांच्या शॉर्ट फिल्मला दुसरा क्रमांक मिळाला. या फिल्ममध्ये मुख्य कलाकार भगवान कांबळे, मोहिनी खोत व बाल कलाकार शर्वरी दाभाडे या कलाकारांनी मुख्य भूमिका निभावली. स्ट्रेच सेव्ह वॉटर म्हणजे पाणी सेव्ह करणे याच्यावरती केलेला विषय आणि पाणी अडवा पाणी जिरवा हा महत्त्वाचा संदेश या फिल्मद्वारे दिलेला आहे. या फेस्टिवलमध्ये बऱ्याच प्रमाणात फिल्म आलेल्या होत्या. तीन बक्षिसे काढली होती. यात या शॉर्ट फिल्म दुसरा क्रमांक मिळाला. आतापर्यंत या फिल्मला चार अवॉर्ड मिळालेले आहेत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.